शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीमध्ये शेतीच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैलबाजार या ठिकाणी आलेला आहोत. बैलबाजार चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे किंवा व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि चांगल्या क्वालिटीची बैल नक्की खरेदी करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे बैल बाजाराचे व्हिडिओ टाकतोय ते व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला नक्की लाईक करा.
त्यांच्या गाडीचं तसं. काय चालेल? का चालेल का असं बोल ना. अरे चालेल का तुम्ही? व्यापार पट्ट तर नाही. व्यापार करा नाही नाही बैल चांगला आहे, दोन दात बावळे आहे. बैलाची पारख कर, बैलाला कोड काढे का काही दाखवू. हा येड्यावाली बोलत आहे तू. हा, असं मागत होतो, लाज वाटते तुला मागायचं. व्यापारी का कोणी पाय बी बघ ना, त्यांची तिथं ठेवावं लागेल. दुई लय शानी बैल, चालू बैल सर. बघ असेल तर नाही, हे साईड ती हलके चालतो. हे नाही तू का हे राव कोणी बोल ना जरा, तुझी बैल लय चांगली आहे. असं आहे का? व्यापार करायला निघाला मी 39ला बैल देतो ना जोडात मला कोणी शेतकरी. हं? नाही फरक कसं माझी जोडा येड आहे का रे?
काय सांगितलं जोडीची किंमत?
काय त्यांचे 55 याचे 23.
हा हा हा.
सायदा ते बरं का, एखाद्या गरिबाने न्यायचा आणि जाऊन हाकायचा, झोपला नाही चालला नाही तरी माझा आणून घालायचा. एक नंबर आहे, गरीब हाकाव. सायदा ते पुण्या करतोय.
याची
याचे सांगाय 17.
17.
हा हे मागते 13ला 13.5ला.
फायनल काय याची? जात कोणती याची?
याची बेरडमध्ये आहे ताई. हा दडदर्शी नाही तर गावठी नाही, बेरडमध्ये लागला.
बेरड मध्ये.
आणि ही होती एवढी ती बैल, 4-5 बैला गेले तुम्ही लेट आता गेली नाही गाडीवाल्यांना शेतकऱ्यांनी घेतलं. हा व्यापाऱ्याने घेतलाय आणि हा जुन्नरवाल्या शेतकऱ्यांनी घेतला. माल चांगला आहे, त्यामुळे माल ओळखतो आपल्याकडे. तर तुम्ही नेहमी बघता 11 वाजेपर्यंत काहीच राहत नाही. या इकडे एक 14 आहे लगेच या.
काय किंमत सांगितली जोडीची? कुठे गेले मालक? जाऊ दे.
हा.
दिशा शाश्वत शेतीची.
आमचा फोटो आला पाहिजे, आमचा बाजार आला पाहिजे.
बर.
मागायला तुमच्या का मामा?
काय किंमत आहे?
सांगायला 11.
11 आणि द्यायला?
द्यायला गिरायक का मागायला?
गिरायक का मागायला. किती दिवस, किती महिन्याचे?
5 महिन्याचा असतो.
5 महिन्याचं वासरू आहे. एकच आहे का अजून आहेत? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7498 31 33 62.
हां.